नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूरचे टोमॅटोचे चढउतार रोजचे रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण पुणे कोल्हापूर बाजार समितीचे क्विंटलमध्ये रेट दावलेले आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. कोल्हापूरची आवक होती 346 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5 आणि जास्तीत जास्त 18 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढ्याची आवक 99 क्विंटलची होती, कमीत कमी दर 2 रुपये आणि जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलोपर्यंत होते मंगळवेढ्यामध्ये भाव. पुढील बाजार समिती आहे पुणे. पुण्यामध्ये आवक आहे 2323 क्विंटलची, कमीत कमी दर 6 आणि जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलो पुण्यामध्ये होते. वडगाव पेठमध्ये 100 क्विंटलची आवक झाली होती आणि कमीत कमी 9 होता आणि जास्तीत जास्त 16 रुपये प्रति किलोमध्ये होते. पेणमध्ये आवक होती 567 क्विंटलची, कमीत कमी दर 18 रुपये, जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे कामठीची आवक 33 क्विंटलची होती, कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे या बाजार समिती पनवेलमध्ये 835 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 10 आणि जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलोपर्यंत पनवेलमध्ये भाव होते. आणि पुढील बाजार समिती मुंबई आहे. मुंबईची आवक आहे 2362 क्विंटलची, कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 17 रुपये प्रति किलोमध्ये मुंबईमध्ये होते. आणि रत्नागिरीमध्ये 430 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलो आणि सर्वसाधारण दर 22 रुपये प्रति किलोपर्यंत रत्नागिरीमध्ये भाव चांगले वाढलेले आहेत. नागपूरमध्ये 300 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 15 जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळमध्ये आवक होती 68 क्विंटलची, कमीत कमी दर 12 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रेट चांगले वाढलेले आहेत. आणि आपल्या बार्शी परांडा इलाक्यामध्ये आमच्या 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट टोमॅटोचे गुत्ते जात आहेत. आमचे म्हणजे लोकल मार्केट आहेत, 100-200 कॅरेट मार्केटला खपत असते. चांगले भाव टोमॅटोचे सुधारले आहेत आणि रोजच्या रोज टोमॅटोचे भाव सुधारणार आहेत. असेच आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.